हॅलो फ्रेंड्स, आजचा हा व्लॉग माझ्यासाठी खूप स्पेशल असणार आहे. त्याचं कारण म्हणजे आज आपण चाललो आहे श्री दत्तप्रभूंचे आजोळ असलेलं Shree kshetra karanji येथे. स्वामींचं दर्शन घेऊन सकाळचा चहा नाश्ता उरकून आम्ही सकाळी 10 वाजताच घरातून निघालो आहे. पाऊस पडत असल्याने क्लायमेट हे अतिशय सुंदर झालेलं आहे. नाशिक वणी रस्त्यावरील ओझरखेडपासून फक्त 2 किलोमीटरवर हे ठिकाण आहे. मुख्य प्रवेशद्वारापासून आत गेल्यावर प्रथमच आदिशक्ती सप्तशृंगी मातेचं दर्शन आपल्याला घडतं. त्रेतायुगात मार्गशीर्ष पौर्णिमेच्या भर दुपारी महर्षी अत्रि आणि महापतिव्रता साध्वी अनुसया यांच्या पुत्ररूपात भगवान दत्तात्रेयांनी अवतार धारण केला. साध्वी महासती अनुसया यांचे हे माहेर म्हणजेच श्री दत्तात्रय प्रभूंचे आजोळ. मुख्य मंदिरासमोरच श्री रामचंद्र महाराजांचं मंदिर आहे. जगात एकमेव असलेली श्री दत्तप्रभूंची पद्मासन स्थित असलेली मूर्ती येथे आपल्याला बघायला मिळते. प्रत्यक्ष गंगामाईनं श्री दत्तप्रभूंची मूर्ती येथे तप केलेल्या श्री शिवदयाळ स्वामींना प्रसाद स्वरूप म्हणून दिलेली आहे. या जागेचे विशेष महत्त्व म्हणजे इथलं नैसर्गिक आणि आध्यात्मिक वातावरण. इथे येताच एक वेगळीच शांतता आणि सकारात्मकता अनुभवायला मिळते. अतिशय शांत आणि सुंदर असा मंदिर परिसर बघून मनही अगदी प्रसन्न होऊन जाते. हे आहे गंगा माता मंदिर. स्वामींच्या तपसामर्थ्याने प्रत्यक्ष गंगामाई येथे आलेली आहे. गणपतीची 4 फूट उंचीची पश्चिमाभिमुख मूर्ती येथे अनादिकालापासून स्थित आहे. गणपतीचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही महादेव व विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले. ढग भरून आले होते, त्यामुळे आम्ही लगेचच घरी जायला निघालो. घरी जाताना आम्हाला पाऊस आणि त्यामुळे ट्रॅफिकही खूप लागलं, पण आम्ही पाऊस खूप एन्जॉय करत घरी पोहोचलो. सो फ्रेंड्स, हे होतं आजचं Shree kshetra karanji darshan. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.